काय माय काय करालीस?
माझ्या लक्ष्मीचा सामान काढालोय.
लक्ष्मी सामान आहे याच्यात?
हा.
बरं काढ की मग, दाखव कसं आहे काय नाही. नवी आणलं वाटायला.
हा, नाही हाता बॉक्सात.
बरं बरं, कुठून मागितलं ते?
ते कुठून मागितले की बापा तिने जाऊन जाऊ गाडीच आणले जाऊ जाऊ.
बघू दे तुला खोलाय ना ते.
हं, खोल बापा मग.
याच्यात काय आहे?
काही मुकोटे हात त्याची बाडी आहे वरची, पिल्ले हात,
हां बरं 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 बरं, लई सामान आहे काय?
लई सामान आहे. हा
बघा बरं का मंडळी, आमच्या पण लक्ष्मी बघा आता मागितल्यात आपल्या मायनं कशात, तुमच्या कशात काय ना ते बी सांगा.
हा,
हे बघा आता याच्यात लईच कागद दिसाले ते,
ते ज्याची त्याला खोके हात माय मुकुट्याला.
म्हणजे ज्याचे त्याला हात होय.
हा,
आता याच्यात काय होय
मुकुटे हात.
हे?
हा
बाबा बाबा बाबा, लई पॅकिंग करून बरी भारी दिली की.
हा, पॅकिंगच द्यावं लागते त्याला.
याला कोणत्या लक्ष्मी म्हणतात हे?
त्याला काहीतरी म्हणाले तर बापा माझ्या ध्यानात नाही.
माय हे बघ, हे अमरावती पॅटर्न लक्ष्मी आता, आणि हे लक्ष्मी आणल्यात बघ.
आव. हा हा, छान छान हाता.
आणि याची खासियत काय माहिती आहे का असं या सुद्धा आपल्या डोळ्यासारखे डोळे असतात याचे.
हा हा,
आता जर तू बघलीस याला, हे बघ बघ बरं कशात काय नाही, भारी आहात काय.
छान छान हाता.
हे बघ आता याच्यामध्ये बघ काय हो.
पिल्ले असतील.
हा याच्यामध्ये आहे बघ पिल्ले.
हा,
हे बघा आम्ही आता बघाय कशी तुम्हाला आवडालेत की नाही आमच्या लक्ष्म्या, आमच्या पटल्यात की नाही तुम्हाला सांगा, तुमच्या कशा ते सांगा. जर आता यावर्षी सगळं आमचं नवीनच लक्ष्म्याचं आहे, त्याच्यामुळं नवीन लक्ष्म्या घेतल्या आता. बघा बरं आता हो काही पिल्ली हा ते लक्ष्मी आता कशात काय नाही.
छान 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 हाता बापू.
सगळेजण आम्ही आमच्या लक्ष्म्या बघा आणि तुम्ही कमेंट करून सांगा तुमच्या कशात काय नाही, तुम्ही कुठले मागा. जसं आहे आम्ही आम्ही अमरावती पॅटर्न मागेल आहे, तसं तुमच्याकडे कुठले आता काय नाही सगळ्या असं आम्हाला एकदा फोटो टाका, नाही तर तुमच्या मग लक्ष्म्याच्या बघा कसं आहे काय, आमच्या बरे आहात काय कसं आहे.
छान हाता काय बघा पिले. आता याच्यावर हे मुकुटे ठेवायचे वरती.
हां हे असले स्टँड पण चांगले असतात का ते पण जरा आम्हाला सांगा, तुम्ही कळवा.
हा
का दुसरे कुठले का दुसरे स्टँड कोणते घ्यायला पाहिजे का, का हे स्टँड चांगले असतात?
हा, तुमचे कसे?
माय आपल्या गावाकडे मी लहानपणी होतो तेव्हा ते लाकडाचे काटकर दिलीस आणि त्याला मग आमचे कुडते घालीत गेलीस घालीत गेलीस की
हाव. हा, अरे ते इळभर काम करून येऊन तवाचे तवाच बशीत गेल्या. इतका साजन थाटन माटन काचा आलाय.
बायकोला म्हणलो त्याची काय गरज नाही म्हणलो, मग काहीतरी हे करूत मग आपल्या किरायांचं काहीतरी छोटा कुडते पिडते घाल म्हणलं.
हा हा,
बाय बायको म्हणली नाही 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 जमना म्हणली, ते
बापू आता तिच्या नावानं मिळाले तुम्हाला घाव घाव पूजा.
कोणी की मै मैत्रीण येणार आहात म्हणली बघाय ते स्टँड ते हे ते नाव ते सांग नको, इतका बाजार करून ठेवलाय.
हा समजा लागते.
लागते काय?
लागतेच.
हां.
आता नाही नाही निघालंय.
हम्म.
पहिलं काही नव्हतं.
हां.
पहिलं मडके ठेवत गेलेत एकावर एक आणि त्याच्यावर मुकोटे ठेवून त्याला लुगडे नेशीत गेलेत.
हां, आता नाही नाही निघाले.
आता नाही नाही निघाले.
हे नाही ना, आता नाही काय बघ, आता हे असले निघाले लोखंडाचे.
हा.
याच्यावर आणून आहे तर ठेवायचं.
पहिलं मकरन फिकरन काही नव्हते आमच्या काळात.
हां.
हा हा.
आता लईच झाले बघ जास्त.
आता वरचीवर वाढ आले.
हाय देवाचं हाय करावं.